Pune महानगरपालिका. आज मी इथे कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयाची व्हिजिट करण्यासाठी आलेला आहे. इथे साई जनसेवा प्रतिष्ठान आणि आमच्या वॉर्ड ऑफिस यांच्या संयुक्त विद्यमाने इथे यांनी कचरापासून कशा पद्धतीने नॅचरल गार्डन करता येईल त्याचा एक उदाहरण इथे सगळ्यांच्या समोर केलेलं आहे. इथे आपण बघणार आहे की जे कचऱ्याची वस्तू आहे, म्हणजे की डिस्कार्डेड टायर्स असेल, ड्रम्स असेल, तर त्याला किती सुंदर पद्धतीने त्यांनी त्याचा वापर करून आणि त्याच्यामध्ये आपला जे ओला कचरा असते ते ओला कचरा टाकून त्याच्यामध्ये वेगवेगळे व्हेजिटेबल्सचे झाड, फ्रूट्सचे झाड, असे वेगवेगळे प्रजातीचे झाड त्याच्यामध्ये ग्रो केलेले आहे. आणि लोकांना यातून इन्स्पिरेशन मिळाला पाहिजे की आपले घरामध्ये जे ओला कचरा असते ते आपल्याला आपलेच लोकॅलिटीमध्ये त्याच्या कंपोस्ट करून त्याला रिसायकल केला पाहिजे आणि फक्त जे सुका कचरा असते तेच महानगरपालिकाला दिला पाहिजे प्रोसेसिंगसाठी. हा केला तर पूर्ण शहरामध्ये डिसेंट्रलाइज पद्धतीने कचरा जिथे तयार होते तिथे त्याचा विल्हेवाट होणार आहे आणि एक सुंदर पुण्याची निर्माण त्याच्या माध्यमातून होणार आहे. मी मनापासून या प्रतिष्ठान, साई जनसेवा प्रतिष्ठान आणि सहाय्यक आयुक्त आमचे जे आहे कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयाचे आणि त्यांची पूर्ण टीम यांच्या मी मनापासून अभिनंदन करतो आणि जे लोक आहे सगळे लोकांना हे आवाहन करतो की आपण ही प्रेरणा घेऊन या पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी या पद्धतीचा वापर करून या प्रकारच्या रिसायकलेबल आणि एन्व्हायरमेंटबद्दल जे जनजागृती आपण करत आहे ते जास्तीत जास्त करावी आणि एक वेगळा मॉडेल पुणे शहराच्या पूर्ण देशासमोर प्रस्तुत करण्यामध्ये आमची मदत करा. Thank you.